आमची लेडीजच्या बाजूला.
आपल्या मोबाईलमध्ये काढ म्हणजे आपल्याला ऐका ऐका बोलू नका.
महाराज बारोकर महाराज.
आपण अठरा तारखेपासून माऊलींच्या बरोबर आहोत. एकोणीस तारखेला माऊलींचं सोहळ्याचं प्रस्थान झालं आणि अहो बोलू नका ना देवा, आवाज इथे यायला बोलू नका.
बोलू नका ना. वर ठेवा, वर ठेवा सगळ्यांनी, अजिबात
आणि आळंदी ते पुणा आपण माऊलींच्या बरोबर आलो. पुण्यात दोन मुक्काम झाले आणि आज आपलं सकाळी आपण पावणे पाच वाजता पुण्यातून प्रस्थान केलेलं आहे स्वारगेटवरून. आता आपण सासवडच्या दिशेने आहोत. सासवडला दोन मुक्काम माऊलींचे आहेत, परंतु आपला एकच आहे. आणि हे ऐका घेऊ जाऊ जरा, थांबा की हो जरा थांबा की. तर आपण प्रस्थान केल्यानंतर या ठिकाणी सासवडला जात असताना एका ठिकाणी आपला विसावा झालेला आहे आणि हा दुसरा विसावा आपण म्हणजे आपला नवीनच विसावा आहे इथला. म्हणजे त्याचं कारण असं आहे, युनिका सोसायटी युनिका युनिका सोसायटीतले हे मेंबर्स आहेत बरेचसे, त्यांनी निरोप दिला होता, बारोकर महाराज आहेत आणखी कोणाकडं, की या आपल्या वारकऱ्यांच्या करता आपण पंढरपूरला जातो, पावसाचा पाऊस आहे यावर्षी भरपूर, आधीच काय असे ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, थंडी आहे, त्याच्यातून अ ऐका जरा तर मग ना वाटा, आणि याच्यात थोडंसं संरक्षण आपल्याला पावसापासून व्हावं याकरता त्यांनी एक योजना केली आणि रेनकोट देण्याचं एक त्यांनी नियोजन केलेलं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी आपण नवीन आपला विसावा आहे इथं थांबलेलो आहे. तर या ठिकाणी ते रेनकोट वाटतायत, सर्वांनी शांत घ्या. रेनकोट वाटायला झाल्यानंतर थोडा वेळ आपण विश्रांती घेऊ, एक दहा मिनिटं, आणि आपलं प्रस्थान होईल दिंडीचं. तर आपल्या या दिंडीच्या वतीनं युनिका ही सोसायटी आहे यांचं हार्दिक हार्दिक आभार. सर्वांना त्या ठिकाणी माऊलींच्या कृपेने सर्वांचं आयुष्य भरभराटीचं जावं, माऊलींनी त्यांना अशी सद्बुद्धी द्यावं, वारकऱ्यांची त्या त्यांच्या हातून सेवा घडो आणि समाजाचीही सेवा घडो, पर्यावरणाचं त्यांच्याकडनं संतुलन न बिघडवता अगदी पर्यावरण व्यवस्थित राहावं अशी ईश्वर चरणी माऊली चरणी आपण प्रार्थना करूया आणि या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण.
चे मेन संपादक माननीय श्री महेशराव जगताप यांचे धाकटे बंधू अशोकराव जगताप हे या श्रमिक सोसायटीमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांच्या मातोश्री सुद्धा आपल्याबरोबर दोन वर्षे या ठिकाणी वारीत चाललेले आहेत. त्या सर्व या श्रमिक सोसायटीच्या सर्व सदस्यांची इच्छा होती की आम्हाला सहाशे ते सातशे रेनकोट वाटायचे आहेत. तर आपल्या भागातील दिंडी या ठिकाणी अशोकराव जगतापांनी विनंती केली आणि आपल्या या सोमेश्वर वारकरी संप्रदाय सेवा मंडळाचे दीडशे सभासद या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये चाललेले आहेत. श्रमिक सोसायटीचे सर्व चेअरमन, पदाधिकारी, सचिव, सर्व सेवक वर्ग आणि श्रमिक सोसायटीत राहिलेले सर्व सदस्य, गृह सोसायटी सर्व सदस्य यांचं वारकरी संप्रदाय सेवा मंडळ सदस्य ऋणी राहील. त्यांनी आमच्या वारकऱ्यांना पावसापासून संरक्षण होण्यासाठी जे रेनकोट उपलब्ध करून दिले दिले आहेत त्यांचं पुन्हा एकदा सोमेश्वर वारकरी संप्रदाय सेवा मंडळाच्या वतीने सर्वांचा शतशः आभार, धन्यवाद. रामकृष्ण.
डबल कोणी घेऊ नका.
नाही.
काढा.